हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आज खूप जास्त कलेक्टिव्हची एनर्जी जी आहे ती खूप जास्त एक मिसिंग एनर्जी आहे. कोणाची तरी खूप जास्त ते आठवण काढत आहे किंवा त्यांची कुणीतरी खूप जास्त आठवण येथे काढताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं ज्यांची ते आठवण काढत आहेत ते त्यांच्यापासून दूर आहेत, नो कॉन्टॅक्ट आहेत भरपूर दिवस झाले, किंवा असू शकतं एक भरपूर दिवस झाले म्हणजे बोलणं नाही झालेलं किंवा कसल्याही प्रकारचा संपर्क त्यांच्यामध्ये झालेला येथे दिसून येत नाहीये आणि त्यामुळे एक प्रकारची मिसिंग एनर्जी खूप जास्त येथे जाणवत आहे. तर ही तुमच्या पार्टनरकडून असू शकते किंवा जे कोणी तुमचे लव्ह वन्स आहेत त्यांच्याकडूनही ही एनर्जी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे किंवा असू शकतं जे कोणी आपल्या एखाद्या जर्नीमध्ये आहे तर त्यांच्यासुद्धा पार्टनरची ही एनर्जी असू शकते. तर पाहूया आपण डिव्हाइन आपल्याला काय मार्गदर्शन करत आहेत किंवा त्यांची एनर्जी काय आहे हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये चेक करणार आहोत. तर त्यांना तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे हे आपण डिव्हाइनला विचारू. कशा बाबतीत इतकी जास्त मिसिंग एनर्जी तुम्हाला जाणवत आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी माझ्या व्हिडिओवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. मी कार्ड शफल करते तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा अंबे, जय मा काली, जय मा दुर्गे. तर ज्यांची कोणाची मिसिंग एनर्जी आहे तर ती त्या त्यांचे काय मेसेजेस आहेत तुमच्या पार्टनरचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. Divine please guide me, my ancestor, spirit guides, Archangel Michael, please guide me. Okay, तुमच्या पार्टनरचे काय मेसेजेस आहेत ते आपण पाहूया. Okay, one more. Okay, तर दिसून येत आहे eight of sword, four of sword, queen of sword and death, the Hierophant.
The Hermit and again Four of Wands. तर दिसून येते खूप जास्त थॉट्सची एनर्जी आहे, म्हणजे खूप जास्त इथे विचार इथे चालू आहेत कुठल्या तरी बाबतीमध्ये आणि तुमच्याविषयी खूप जास्त एक विचार त्यांचा चालू आहे. चोवीस तास ते कदाचित तुमचा विचार करत असतील. मागे काही घटना घडल्या त्या संदर्भातही खूप जास्त विचारचक्र येथे चालू आहे, परंतु त्यांना तेथून बाहेर पडता येत नाही आहे. ज्या ठिकाणी ते आहेत त्या ठिकाणावरून त्यांना बाहेर येता येत नाही आहे, कारण की त्यांनी स्वतःला त्यांच्या जे काही बाउंड्रीज आहेत त्यामध्ये खूप जास्त एक जखडून घेतलेलं आहे आणि त्यामुळे ते बाहेर पडू शकत नाही आहेत. मे बी असू शकतं ही जी फिमेल एनर्जी आहे, मेल फिमेल दोन्हीसाठी आहे, बट इथे फिमेल कार्ड्स खूप दोन जास्त आलेले आहेत. तर असू शकतं हे कोणीतरी तुमची फिमेल एनर्जी आहे किंवा मेल एनर्जी दोन्हीसाठी रेझोनेट होतं. तरी खूप जास्त विचारचक्रामध्ये आहे, पुढे भविष्यात काय घडेल याचा जास्त विचार चालू आहे. परंतु तुमच्या बाबतीत खूप जास्त एक मिसिंग एनर्जी आहे आणि दिसून येतंय की खूप जास्त ओव्हर थिंकिंग आहे की या अशा परिस्थितीमध्ये का अडकलं गेलं आहे. या बाबतीतही डिवाइनला खूप जास्त ते प्रार्थना करत आहेत, परंतु दिसून येते की नक्कीच ते तुमच्याकडे परत येणार आहेत. आणि मिसिंग एनर्जी आहे, सध्या स्टक सिच्युएशन आहे, ह्या सिच्युएशनमधून बाहेर पडता येत नाही आहे, त्यामुळे येथे कुठेतरी ध्यानाची मौनाची स्थिती घेतलेली येथे दिसून येत आहे. नो कम्युनिकेशन आहे, परंतु तरीसुद्धा मिसिंग एनर्जी खूप जास्त आहे. खूप जास्त ते आठवण तुमची काढत आहेत आणि आठवण काढत आहेत. सो खूप जास्त विचारचक्रही चालू आहेत आणि पुढे कसं जायचं या बाबतीतही काय प्लॅन करायचा ह्याचा सुद्धा खूप जास्त विचार त्यांचे चालू आहेत आणि त्यामुळे कुठेतरी एक सॅड आहेत ते, फ्रस्ट्रेशनच्या एनर्जीमध्ये आहेत, लोकांशी संपर्क कमी झालेला आहे दिसून येतंय. आणि असंही दिसून येतंय की सध्याची जी अवस्था आहे त्यांची ती अजिबात सेल्फ लव्हमध्ये नाही आहेत, तर स्वतःवरती अजिबात त्यांचं लक्ष नाही आहे. मे बी जे काही तुमचे हे पार्टनर आहेत ते खूप जास्त एक चांगल्या पोझिशनमध्ये आहेत, चांगले आहे, त्यांची बॅकग्राऊंड जी काय आहे ती खूप जास्त चांगली आहे. सध्याचे जे वर्क आहे त्यांच्याकडे खूप जास्त वर्कलोड आहे, खूप जास्त एक त्यांचं कार्यक्षेत्रच असं आहे की त्यांना त्यातून बाहेर पडता येत नाही आहे. तुमच्याकडे येण्याची खूप जास्त त्यांची इच्छा आहे, परंतु तरीसुद्धा ते येऊ शकत नाही कारण की जबाबदाऱ्या खूप जास्त त्यांच्याकडे आहे. मे बी असू शकतं फॅमिलीच्या जबाबदाऱ्या किंवा कार्यक्षेत्राच्या संदर्भातील जबाबदाऱ्या खूप जास्त आहेत आणि त्यामुळे कदाचित ते तुमच्याकडे येत नाही आहेत. परंतु एक तुमच्याकडे येण्याची खूप जास्त इच्छा आहे आणि दिसून येतंय सध्या एकटेपणामध्ये आहेत, एकटेपणाची जाणीव येथे खूप जास्त होत आहे. तर त्यांचे जे काही नातेसंबंध होते त्यांची सुद्धा डेथ येथे झालेली दिसून येत आहे. म्हणजे जे कोणी त्यांच्या जवळचे होते ते सुद्धा आता त्यांच्यासोबत नाही आहेत आणि त्यामुळे ते खूप जास्त एकटे आहेत. त्यांनी ओळखलेलं आहे जे काही आपल्यासोबत नाते होते ते खूप जास्त एक स्वार्थीपणाचे होते आणि त्यांनी फक्त आपल्याकडून फायदा करून घेतला. या संदर्भातही त्यांना डिवाइनने गाईड केलेलं आहे. त्यांना कळून चुकलेलं आहे खरे कोण आहेत, खोटे कोण आहेत. आणि इतक्या दिवस ज्यांच्यासोबत ते खूप जास्त टाइम स्पेंड करत होते, खूप जास्त त्यांना वाटत होतं हे आपले जिव्हाळ्याचे लोक आहेत, तर त्यांना आता त्यांचं खरं स्वरूप कळाल्यामुळं आता ते नाते सुद्धा त्यांच्यापासून दूर गेलेले आहेत. आणि जे काही त्यांचा इगो होता, अहंकार होता त्यांच्यामध्ये की ते खूप जास्त हिरो फंट आहेत, परंतु आपल्याला माहिती आहे कोणी काहीही असलं, राजा असो, रंक असो, कोणीही असो, परंतु परमेश्वरापुढे त्यांचं काहीही चालू शकत नाही. कारण की जो काही अहंकार असतो तो एक शत्रू आहे आपला आणि त्या अहंकारामुळेच आपण आपले चांगले नाते सुद्धा गमावतो, ज्यांच्यावरती आपण प्रेम करत असतो ते सुद्धा आपण गमावतो. आणि अहंकारापायी त्यांना त्यावेळेस कळालं नसेल कदाचित तुमची जे महत्त्व आहे, जे तुमचं तुम्ही कोण आहात हे कदाचित त्यांना कळालेलं नसेल आणि त्यामुळे ते तुम्हाला दूर सोडून निघून गेले असतील. आणि त्यानंतर जेव्हा त्यांना खऱ्या गोष्टींची जाणीव झाली की जीवनामध्ये सत्यसुद्धा काहीतरी एक गोष्ट आहे, त्यावेळेस त्यांना खूप जास्त एक फ्रस्ट्रेशनची एनर्जी जाणवली आणि सध्याची ते खूप जास्त स्वतःलाच दोष देत आहेत की कदाचित माझंच काहीतरी चुकलेलं आहे आणि त्यामुळे मी खूप माझ्या जीवनामध्ये जी काही पॉझिटिव्हिटी होती किंवा जे काही ट्रू लव्ह होतं त्याला मी कदाचित गमावलेलं आहे, अशी सुद्धा त्यांची एनर्जी येथे दिसून येत आहे. परंतु परमेश्वराचं ह्या नात्यावरती खूप जास्त लक्ष आहे. मे बी असू शकतं हे एक ट्विन फ्लेम कनेक्शन आहे because of four of wands. आणि आपल्याला माहिती आहे ट्विन फ्लेम कनेक्शनमध्ये जे काही गोष्टी घडतात त्या डिव्हाइनली गायडेड असतात. जरी त्यांनी तुम्हाला सोडलं असेल किंवा काही तुमच्यामध्ये वाद जरी झालेले असतील तरीसुद्धा हा एक डिव्हाइनली डिव्हाइनचा प्लॅन होता, हा एक परमेश्वराचं परमेश्वराची योजना होती तुम्हाला पुढे जाण्यासाठी, तुमच्या आयुष्यात तुमचं खरं स्वरूप तुम्हाला कळण्यासाठी कदाचित ह्या गोष्टी घडल्या असतील आणि त्यांनी तुम्हाला हर्ट केला असेल, तुम्हाला दुखावलं असेल. परंतु ज्यावेळेस तुम्ही तुमच्या खऱ्या स्वरूपामध्ये येणार आहात त्यावेळेस नक्कीच तुमचे जे पार्टनर आहेत ते तुमच्याकडे परत येणार आहेत. Because बॉटमची एनर्जी ही खूप जास्त पॉझिटिव्ह आहे, एम्पररची एनर्जी आहे आणि एम्परर म्हणजे ते तुमचा न्याय करणार आहेत, कारण की ते एक न्यायप्रिय व्यक्ती आहेत. त्यांनी कधीही आजपर्यंत कुणावरही अन्याय केला नाही, तर तुमच्यावरती ते करू शकत नाही, कारण की हे जे नातं आहे तुमचं ते परमेश्वरानेच तुमच्या जीवनामध्ये आणलेलं आहे because of this twin flame connection. तर तुम्हाला नक्कीच ही रीडिंग क्लेम करायची आहे आणि इलेवन इलेवन म्हणून कमेंटही करायची आहे. भविष्याची एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. टू टूचं पोर्टल आहे आणि टू टूच्या पोर्टलमध्ये हे कार्ड मिळणं it's a very big positive sign. तर तुम्हाला नक्की इलेवन इलेवन म्हणून कमेंट करायचे आहे. तसेच तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने सुद्धा तुम्हाला येथे कमेंट करायची आहे आणि ह्या रिडिंगला क्लेमही करायचा आहे, कारण भविष्याची एनर्जी रियुनियनची आहे. तर लवकरच तुमचं रियुनियन होताना सुद्धा येथे दिसून येत आहे. मे बी ज्यांना ज्यांना आपण ह्या जर्नीमध्ये आहोत हे माहिती आहे तर त्यांच्यासाठी कन्फर्मेशन सुद्धा त्यांना मिळत असेल. युनिव्हर्स काही साईन पाठवत असेल, म्हणजे दोन काही दिसणं, फुलपाखरं दिसणं किंवा अशा ट्विन्समध्ये गोष्टी दिसणं, त्यामुळे सुद्धा हे एक रियुनियनचं साईन आहे. तर हे card it's a very positive आणि नक्कीच तुम्हाला ह्या कार्डला येथे क्लेम करायचं आहे. तर तुमच्या पार्टनरची एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे आणि लवकरच ते तुमच्याकडे येणार आहेत आणि दिसून येते खूप जास्त एक कम्युनिकेशन सुद्धा तुमच्यामध्ये होताना दिसून येत आहे. तर ज्या काही गोष्टी बोलायच्या होत्या, थांबलं होतं इतके दिवस कम्युनिकेशन, तर कम्युनिकेशनची सुद्धा एनर्जी येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं सध्याची परिस्थिती एक जबाबदाऱ्यांची आहे, जबाबदाऱ्यांचं ओझं खूप जास्त आहे आणि त्यातून बाहेर कसं पडायचं ह्याचा सुद्धा विचार येथे होत आहे. परंतु दिसून येते तुमच्या बाबतीत खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत आणि एक कप्सची एनर्जी आहे तर इमोशनलही आहे. तर भावनिकरित्या तुमच्याशीच ते कनेक्टेड आहेत सतत. आपल्याला माहिती आहे twin flame connection it's a connected असतात हार्ट टू हार्ट, दूर असलात तरी सुद्धा. आणि टेन ऑफ पेंटिकलची एनर्जी आहे तर नक्कीच खूप जास्त पॉझिटिव्ह भविष्याचं आउटकम येथे येताना दिसून येत आहे. तुम्हाला तुमच्या इनर वर्कवरती फोकस करण्याची येथे गरज आहे. तर तुमच्या पर्सनवरती लक्ष देऊ नका. तुमचं जे इनर वर्क आहे, जे काही ध्यानधारणा तुम्ही करता, तसे स्पिरिच्युअलिटीमध्ये तुम्ही पुढे जाता, तर त्याकरता तुम्हाला डिवाइन येथे गाईड करत आहे की त्याकडे तुम्हाला लक्ष देण्याची गरज आहे. आणि असू शकतं काहींना मिरर नंबरही खूप दिसत असतील, म्हणजे एंजल नंबर्स असतात तसे मिरर नंबर सुद्धा असतात, तेरा तेरा अकरा अकरा अशासारखे नंबर्स, बारा बारा किंवा वन फोर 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 असे नंबर्स सुद्धा दिसत असतील. तर हे एक कन्फर्मेशन आहे की ते तुमचे पार्टनर जे आहेत ते तुम्हाला मिरर करत आहेत. मिरर करत आहेत म्हणजे त्यांच्या भावना ते तुम्हाला जाणवत आहेत की त्यांना काय विचार येत आहेत किंवा अशा प्रकारची एनर्जी सुद्धा येथे आहे. तर नक्कीच तुम्हाला ह्या कार्डला नक्कीच क्लेम करायचं आहे. आपल्याला three of wands, four of wands, it's a very positive sign. खूप सकारात्मक हे चिन्ह आहे तुमच्या जर्नीच्या संदर्भात. तर तुम्हाला नक्कीच ही रीडिंग क्लेम करायची आहे. तर ज्यांना ज्यांना आपल्या पार्टनरच्या संदर्भात मिसिंग एनर्जी होती, खूप जास्त आठवण येत होती किंवा काही गोष्टींच्या बाबतीत खूप जास्त एक वाटत होतं की माहिती नाही आपले पार्टनर आपल्याविषयी काय विचार करतात, तर त्यांच्यासाठी ही रीडिंग होती. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाले त्यांनी नक्की क्लेम करा, इलेव्हन इलेव्हन म्हणून कमेंट करा. तसेच तुमच्या इष्टदेवतेच्या नावानेही कमेंट करा. माझे व्हिडिओ असेच पाहत राहा आणि ज्यांना गरज आहे त्यांना शेअरही करा. तर ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे त्यांनीही मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच ज्यांना काउन्सिलिंग हवी आहे त्यांनीही मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much and good night.